उघडून बघतोय 590 595 वाली.
595. 590.
हे म्हणजे सर्व पॅटर्न एकाच साडीमध्ये असं आपण बोलू शकतो.
हां हां, गडवाल साडी आहे 999ला. हे नीता अंबानी साडी म्हणते याला.
वाटतंय. ओहो, असं म्हणणं आहे की हा पीस ओपन केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता यांच्याकडे ऑलरेडी असा स्टॉक रेडी असतो.
नीता अंबानीने ते 795मध्ये नथ
वाव, खूप छान फ्रेश वाटतो एकदम कलर, पदर भरलेला पूर्ण.
फ्रेश कलर एकदम, पूर्ण पदर भरलेला, ऑल ओव्हर कलांजली
वाव वा, खूपच छान. कलांजली पैठणी.
कलांजली पैठणी.
ओ वाव, खूप सुंदर, खूप सुंदर, पूर्ण भरलेला पदर आहे. वा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी आली आहे दादरला. इथे खूप छान असं साड्यांचं कलेक्शन आहे, त्या दुकानात आली आहे. तर आपण जाणून घेऊया की इकडे काय काय छान छान साड्या आहेत, त्यांच्या प्राइजेस काय आहेत आणि कशा काय व्हरायटी वगैरे आहे ते जाणून घेऊया. चला तर आपण आलो आहोत मधुबनी या साडीच्या शॉपमध्ये. तर आपल्यासोबत दादा आहेत, आपण त्यांच्याकडनं सर्व डिटेल्स जाणून घेऊया. तर आपलं नाव?
हिरेन मेहता.
अच्छा, आणि दुकानामध्ये कसं यायचं, म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला ॲड्रेस सांगा.
आमची दादर वेस्टला उतरून NC Kelkar road, कुणाला विचार, विसा हॉटेलच्या बाजूला, पणशीकर मिठाईवाल्याच्या समोर, मधुबनी फेमस लँडमार्क.
विसावा हॉटेलच्या बाजूला
विदिन 2 मिनिट्स दादर स्टेशनपासून दादर वेस्टला उतरला तर तुम्हाला स्टेशनपासून 2 मिनटं.
पोचू शकतो.
हो.
ओके ओके. आणि आपला टायमिंग काय शॉपचा?
हा, सकाळी 10:30 ते 9:30पर्यंत रात्री.
आणि रोज चालू असतं की मंडे?
हो, every day.
Monday बंद नाही?
No, only 365 day open.
Okay okay, म्हणजे हे रोज चालू असतं, तर त्यामुळे कधीही तुम्ही वेळ काढून येऊ शकता.
हो. हां, कधी पण.
सो आपल्याकडे काय व्हरायटीज आहेत आणि काय स्टार्टिंग रेंज आहेत?
सगळे 595पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, आपण बघूया एक एक करून. दाखवा आम्हाला.
595ची रेंज आहे.
वा, अच्छा,
त्याच्यामध्ये तुम्हाला 10 to 15 colours available भेटणार.
अरे वा, छान.
त्याच्यामध्ये डिफरंट डिफरंट बुट्टी, डिफरंट डिफरंट कलर्स पण अवेलेबल भेटणार.
कपडा पण सॉफ्ट आहे आणि बॉर्डर सुद्धा खूप नाजूक असे आहे, सॉफ्ट आहे, छान.
सॉफ्ट मटेरियल, येस. हो.
ह्याच्यामध्ये आपल्याला हवे तसे कलर.
हां, कलर पण भेटणार, अवेलेबल पण करून भेटणार, कस्टमाइज करून पण भेटणार.
ओके
तुम्हाला समजा पाहिजे तसं क्वांटिटी पण भेटणार.
ओके, म्हणजे जर तुम्ही जास्त प्रमाणात घ्यायच्या असतील तर त्या सुद्धा कस्टमाइज करून मिळतील.
ओके. हां, भेटणार, हो.
याच रेंजमध्ये की सर्व रेंजमध्ये असं?
सगळे सगळे रेंजमध्ये आहे. ओके.
ओके, म्हणजे सर्व रेंजमध्ये तुम्हाला हवे तशा मिळू शकतात. छान, कॉम्बिनेशन पण छान आहे.
येस, कॉम्बिनेशन वगैरे छान भेटणार.
आपण ही उघडून बघतोय
595.
595 वाली.
595पासून.
असं सर्व प्रकारचे डिझाईन्स आणि कलर अवेलेबल आहेत.
हो, कलर अवेलेबल भेटणार.
ओके, छान.
नेक्स्ट रेंज आहे 650 रेंज.
ओके,
त्याच्यामध्ये पण तुम्हाला व्हेरिएशन भेटणार, डिझाईन्स वगैरे.
अच्छा, ह्या 650 वाले आहेत का?
Yes, 650 range.
ओ, आपण एकात बघूया.
येस.
हा पण खूप छान कलर वाटतोय. मस्त सॉफ्ट पण आहे.
650मध्ये.
वा, छान.
याच्यामध्ये पण तुम्हाला डिफरंट डिफरंट व्हेरायटी,
बघू शकता तुम्ही, मोराचीच डिझाईन आहे, मोर आणि वेल, आणि साडी खूप सॉफ्ट आहे.
सॉफ्ट मटेरियल.
वा, ही पण छान आहे, कलर खूप छान आहे, भरलेली आहे पूर्ण.
हो, 6 कलर, प्रत्येक डिझाईनमध्ये 6 कलर अवेलेबल भेटणार तुम्हाला.
अच्छा, म्हणजे प्रत्येक
विथ ब्लाऊज ऑल ओव्हर भरलेली डिझाईन येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार,
हो, हा हा हा, ब्लाऊजवर पण अशी बुट्टीच प्रिंट आहे.
सेल्फ डिझाईन येणार. येस, सेल्फ डिझाईन येणार.
अरे वा, छान आहे. हे आपण 650 वाला बघतोय.
येस, 50वाला. येस, हां, कलर्स भेटणार.
अच्छा, ह्याच्यामध्ये प्रत्येक डिझाईन मध्ये वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत.
हां, येस, 650मध्ये
ओके, बघूया आपण 650 वाला आपण पाहतोय. त्याच्यामध्ये बघा तुम्ही बघू शकता डिझाईन्स, कलर्स आहे, प्रत्येकामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील आपल्याला.
हे बघा कलर्स. हां,
तर 650 मध्ये पण खूप छान ऑप्शन आहे, कारण की पॅकिंग वगैरे पण खूप छान आहे.
650मध्ये पण डिफरंट.
गिफ्टिंगसाठी पण चांगला ऑप्शन आहे हा.
हे बघा कलर्स,
कलर्स पण बघू शकता तुम्ही, किती छान फ्रेश फ्रेश कलर आहेत. कॉम्बिनेशन, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन पण खूप सुंदर वाटतंय.
डिफरंट पण डिझाईन्स पण अवेलेबल भेटणार तुम्हाला.
ही पण सेम आपली 650.
Yes, 650. Yes
okay, packaging छान आहे एकदम 650 मध्ये.
yes yes.
Wow, बघू शकता.
जसे होम वॉशेबल, घरी धुवू शकते तुम्ही. आणि कुणाला गिफ्ट द्यायला वगैरे खूप छान वगैरे, गिफ्टिंगसाठी आहेर करायला वगैरे खूप छान साडी आहे.
ओके, गिफ्टिंगचं ऑप्शन छान आहे. वा, सुंदर. ह्या सर्व आपण जो पाहतोय तो 650च्या आहे.
Yes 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 yes.
म्हणजे 650 मध्ये माझ्या मते 5 ते 6 व्हरायटीज आहेत आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला हवे तसे कलर सुद्धा अवेलेबल आहेत.
आणि
वा, ही पण सुंदर आहे कलर. छान.
सॉफ्ट मटेरियल, एकदम सॉफ्ट मटेरियल.
हो, जाणवते, सॉफ्ट आहे एकदम मटेरियल. वा, किती बोललात तुम्ही?
795.
फक्त 795 ला. वाव, छान आहे. आणि कलर सुद्धा खूप मस्त मस्त आहेत.
Yes
ह्याच्यामध्ये कलर वेगळे आणि गोल्डन बुट्टी अशी याची. वाव, मस्त, छान छान. हो, अशी पॅटर्न येणार आहे.
yes
पदर भरलेला आहे ना पूर्ण?
yes, पूर्ण भरलेला पदर येणार, ऑल ओव्हर सेल्फ बूट, रनिंग ब्लाऊज येणार.
आणि ब्लाऊज वगैरे? अच्छा, रनिंग ब्लाऊज आहे. हो, छान. म्हणजे ही पण खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हवे तसे कलर.
हां, कलर डिझाईन्स भरपूर भेटणार.
वाव, म्हणजे हे पण खूप मस्त ऑप्शन आहे आणि खूप खूप सॉफ्ट मटेरियल आहे.
हे
आणि बॉर्डर जरा वेगळी आहे, नेहमीच्या बॉर्डरपेक्षा थोडी वेगळी बॉर्डर आहे.
एक एक पीस देते बदल 7 हे सगळे डिफरंट डिफरंट डिझाईन 790.
ओके, हे 795 ला.
हां, हे दाखवा हे सगळे.
वाव, 795 मध्ये चंद्रकोर सुद्धा आहे अवेलेबल, तुम्ही बघू शकता. हे बघा.
हे नथ आहे
हो, वाव, एक आपण चंद्रकोर बघूया. वाव, सुंदर. आणि त्याला चंद्रकोर विथ मोराची बुटी.
प्लीज मोराची बुटी.
हा, हे खूप छान कॉम्बिनेशन आहे.
येस येस, आणि मोराचा पदर येणार.
आणि मुनिया बॉर्डर.
येस, पुण्या बॉर्डर.
वाव, हे म्हणजे सर्व पॅटर्न एकाच साडीमध्ये असं आपण बोलू शकतो.
हां हां, याच्यामध्ये पण सगळे कलर डिझाईन्स तुम्हाला भेटेल तेवढा तुम्हाला.
हो, म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा कलर.
Yes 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 युनिफॉर्म चाहिए तो युनिफॉर्म पण भेटणार.
wow, खूप छान आहे.
तुम्ही समजा पर्टिक्युलर हा कलरमध्ये मला 50-100 पीस पाहिजे तर कस्टमाइज बनवून भेटणार.
हो, वाव, म्हणजे हे सुद्धा तुम्हाला लग्न कार्यामध्ये वगैरे खूप छान ऑप्शन आहे, कारण की 50 पर्यंत ते तुम्हाला कस्टमाइज करून देतील ते पण.
हे नाही नाही, हवे टपे किती.
हा, म्हणजे एक बेसिक मी बोलली 50, तुम्हाला हव्या तशा क्वांटिटीमध्ये हे तुम्हाला अवेलेबल करून देणार आहेत.
हो,
जर तुम्हाला ऍडव्हान्स म्हणजे आता समजा काही थोड्या दिवसात लग्न कार्य आहे तर तुम्ही आताच व्हिजिट करा, म्हणजे ऍडव्हान्समध्ये तुम्हाला अशा हव्या तशा साड्या मिळून जातील.
795मध्ये नथ नथ
वाव, ही पण खूप छान आहे. मुनिया बॉर्डर का सर्वांना? वा,
नथ नथाची नथ
हो, नथीची डिझाईन आहे. हो, खूप सुंदर, म्हणजे नथीचं अगदी काम बारीक आहे, बघू शकता तुम्ही, त्याला पिंक मोतीचं कॉम्बिनेशन केलेलं आहे, खूप छान. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला नथीमध्ये पण कलर मिळणार.
ती पण कलर कलर्स कलर सगळे पण नाही भेट.
अरे वा, हे पण सेम प्राइस का?
795.
वाव, फ्रेश कलर आहेत एकदम. प्रत्येकाची बुट्टी जर तुम्ही बघाल तर वेगवेगळी आहे 795च्या रेंजमध्ये.
हे कपडा पण खूप सॉफ्ट आहे, सॉफ्ट आणि एकदम लाईट वेट साड्या आहेत.
खूप सॉफ्ट आहे. हो, हे बघा, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, खरंच खूप छान आहे. म्हणजे 795 मध्ये 3-4 प्रकारच्या डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि प्लस ते तुम्हाला कस्टमाइज करून सुद्धा देणार आहेत, म्हणजे आपल्या बजेटमध्ये आहे एकदम छान.
तुझो कलर दे दे. हे पण एक डिझाईन आहे, मुनिया बुटी.
<coughs> अरे वा, मुनिया आपण मुनिया बॉर्डर बघत होतो, आता ही मुनिया बुट्टी आहे. अरे वा, पदर सर्वांचे छान भरलेले आहेत हा. असे पैठणीसारखेच पदर आहेत.
येस,
छान, सर्व सॉफ्ट आहे.
790.
हो, पैठणीचाच पदर आहे. वाव, ही पण छान आहे.
हे सगळे आमची चालणारी सगळ्यात बेस्ट आयटम आहे 999. हे आमचे होलसेल भाव आहे.
हो
1800च्या खाली तुम्हाला भेटणार नाही.
हो,
1795, 1800ला विकते.
अच्छा,
एनी टाईम तुम्हाला पर कलर 50-50 पीस एनी टाईम भेटणार. नाही असेल तरी अवेलेबल करून भेटणार.
हा, हे बघ. हो, म्हणजे आता आपण हा एक पीस ओपन केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की हा पीस ओपन केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता यांच्याकडे ऑलरेडी असा स्टॉक रेडी असतो. म्हणजे तुम्हाला ह्याच्यासाठी ॲडव्हान्स बुकिंगची वगैरे काय किंवा ॲडव्हान्स येऊन ऑर्डर देण्याची गरज नाही. तुम्ही जर वॉकिंग आलात, तुम्हाला आवडेल त्या कलरचे तुम्ही स्टॉकमध्ये साड्या अवेलेबल आहेत.
कलर्स पण अवेलेबल.
आणि खूप छान, म्हणजे 999 मध्ये खूप छान सेलिंग ऑफर आहे यांची. 999 मध्ये एवढी सुंदर साडी, म्हणजे आपल्या बजेटमध्येच हजारामध्ये एवढी मस्त साडी मिळते. आणि त्यांच्याकडे खूप सारे कलर आहेत, खूप सारे कलर तुम्ही बघू शकता.
हां,
खूप सुंदर सुंदर कलर आहेत. हा सुद्धा खूप छान कलर वाटतोय.
हे 999मध्ये चंद्रकोर पण अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वेगळे डिफरंट सगळे 8 to 10 colours available भेटणार.
अच्छा, वाव, खूप फ्रेश कलर आहेत, छान. ओके, आपण हे डिस्प्लेला चार दाखवतोय तुम्हाला, म्हणजे तुम्हाला अंदाज येण्यासाठी की कसे आहेत. पण सेम चंद्रकोर पैठणी अगदी, ती पण 999 मध्ये.
सेम चंद्रकोर गजानन
999 मध्ये आपण एक वेगळी साडी बघितली, आता ही चंद्रकोर पाहतोय. वाव, खूप सुंदर आहे हो, खूपच छान.
पैठणीचा पदर येणार, मोराचा पूर्ण पदर येणार, ऑल ओव्हर बुट्टी.
हो, पैठणीचा. वाव, खूप सुंदर.
ही फक्त 999 मध्ये आहे.
ते 999मध्ये.
वाव, तुम्ही बघू शकता की हजारांमध्ये खूप छान अशी चंद्रकोर सुद्धा तुम्हाला मिळू शकते. त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे 999 मध्ये अजून सुद्धा डिझाईन्स आणि व्हरायटी आहेत, त्या पण बघूया आपण. ह्याला काय बोलतात ह्या पॅटर्नला?
हे टिश्यूमध्ये.
टिश्यू मध्ये.
Yes.
Okay, wow, ह्या सुद्धा 999 मध्येच आहेत.
हां, हे पण खूप छान व्हेरायटी आहे.
वाव, हा तुम्ही एक दाखवा म्हणजे अंदाज येईल सर्वांना कसा आहे. छान छान. वाव, मस्त, खूप सुंदर आणि खूप सॉफ्ट आहे हा साडी ही पण.
सॉफ्ट.
हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप सॉफ्ट आहे, खूप छान आहे. ही सुद्धा 999 मध्ये आहे आणि ह्याच्या मध्ये सुद्धा 8 ते 9 कलर हे बघा डिस्प्लेला लावले आहेत आम्ही.
येस, 999मध्ये. आठ नाही, हे बघ.
वाव, खूप शायनिंग असं आहे ही साडी, शाईन करते खूप छान.
हे पण लाईट साईन करून पण मटेरियल लाईट वेट आहे एकदम.
ओके, त्याचप्रमाणे ह्याच्यात कलर सुद्धा छान छान आहेत.
येस, हे घ्या. हे
गडवाल साडी.
गडवाल साडी आहे 999ला. हे पण तुम्हाला खूप सॉफ्ट आणि रिजनेबल रेटमध्ये भेटणार तुम्हाला आणि क्वालिटी पण बेस्ट भेटणार.
अच्छा, हो, कारण की छान आहे.
क्वालिटी कॉम्प्रोमाइज करत नाही आम्ही. आणि त्याच्यामध्ये पण खूप कलर सारे अवेलेबल भेटणार तुम्हाला.
खूप सुंदर फ्रेश फ्रेश कलर आहेत. आणि मुळात गडवाळ तुमच्याकडे खरं तर कमी प्राइस मध्ये आहे आणि मी बाहेर बघितलंय जास्त प्राइस आहे यापेक्षा, म्हणजे 999 मध्ये गडवाळ नाहीये कुठे.
येस, नाही,
सो खूप छान 999 मध्ये गडवाळ मिळते तुम्हाला आणि ती पण एवढी छान कलर्स आहे त्यांच्याकडे, म्हणजे 8 ते 10 कलर्स ह्याच्यामध्ये सुद्धा आहे 999 मध्ये फक्त. सो छान आहे ही पण बघा तुम्ही, फ्रेश कलर आहेत एकदम आणि प्रत्येकावरती अशी भरलेली बुट्टी सुद्धा आहे.
क्वालिटी वगैरे पण.
आपण आता 999 मध्ये चंद्रकोर, गडवाळ वगैरे साड्या पाहिल्यास, त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे 999 मध्ये अजूनही व्हरायटीजच्या साड्या आहेत. तर काय काय पॅटर्न आहेत या नक्की?
हे रो सिल्कमध्ये येणार 999ला.
अरे वा,
याच्यामध्ये पण 8 to 10 colours भेटणार सगळे तुम्हाला.
अरे वा, सॉफ्ट आहे सेम.
सॉफ्ट मटेरियल रिच. हे पण सध्या रो सिल्कमध्ये आहे 999ला. 1000 बुटी, त्या 1000 बुटी येणार.
त्याच्यामध्ये कलर. वा,
हे पण 999ला आहे.
ह्याला काय बोललास आपण?
हे चंदेरी कापड आहे, कॉटन बेज आहे ना.
अच्छा, ओ हा, म्हणजे जर कोणाला कॉटन साड्या बेस हव्या असतील अशा.
हां, याच्यामध्ये पण कलरफुल पण येणार आणि लाईट कलर, डार्क कलर सगळे अवेलेबल भेटणार.
ओके, म्हणजे यांच्याकडे कॉटन साड्या सुद्धा अवेलेबल आहेत.
हे पण कांजीवरम टाईप येणार. हे पण 999ला भेटणार तुम्हाला.
हो, वाव, खूप छान.
पदर वगैरे भरलेला येणार.
आणि कपडा खूप सॉफ्ट आहे.
खूप सॉफ्ट मटेरियल येणार. याच्यामध्ये पण कलर्स तुम्हाला अवेलेबल भेटणार पूर्ण सॉफ्ट.
कॉम्बिनेशन पण तुम्ही बघू शकता. आणि ज्यांना नाजूक बॉर्डर आवडते ना, खास त्यांच्यासाठी तुम्ही बघू शकता, खूप नाजूक बॉर्डर आहे.
हां, ते 999ला आहे.
वाव,
साऊथ सिल्कमध्ये पण येणार 999ला तुम्हाला.
अरे वा,
बॉर्डरलेस साडी येणार 999ला.
अच्छा, बॉर्डरलेस बॉर्डर. आणि पल्लू पण खूप सुंदर आहे, त्याला टसल केलेला आहे.
पदर पण भरलेला येणार आणि कलर्स पण सगळे कलर डार्क डार्क सगळे कलर्स अवेलेबल आहे.
हा, खूप छान. ह्याच्यात सुद्धा कलर अवेलेबल आहेत.
असं लाईट पाहिजे लाईट, पेस्टल कलर पाहिजे पेस्टल कलर, सगळेच अवेलेबल आहे.
सुंदर. आणि याचा ब्लाऊज?
ब्लाऊज ब्रोकेट ब्लाऊज येणार सुद्धा.
अरे वा, हा म्हणजे प्रॉपर साऊथ पॅटर्न मध्ये.
येस, साऊथ सिल्क आणि बॉर्डरलेस साडी आहे.
ओ
याला स्पेशल बॉर्डरलेस बनवलेले, बॉर्डर्स नाही बनवलेली आहे.
हा, ही पण आपल्याला 999 मध्ये मिळणार आहेत.
999मध्ये भेटणार. येस, हे पण एक आहे सॉफ्ट सिल्कमध्ये,
वाव, खूप छान. वा,
सॉफ्ट सिल्कमध्ये
खूपच.
हे पण एकदम सॉफ्ट येणार.
हो, बघूनच कळते ती सॉफ्ट आहे एकदम.
कॉन्ट्रास्ट पण अवेलेबल भेटणार, सेल्फ पाहिजे सेल्फ पण अवेलेबल भेटणार.
ओ, ह्याच्यामध्ये सुद्धा दोन पॅटर्न आहेत, म्हणजे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आणि पूर्ण सेल्फ मध्ये.
सेल्फ कलर, येस. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स खूप सारे भेटणार आहे एकदम.
आणि हो, आणि मुळात पदर खूप छान आहे टसल केलेला.
आणि मटेरियल एकदम सॉफ्ट येणार.
ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स अवेलेबल आहेत.
येस येस येस, बघा दाखवायचं.
म्हणजे यांच्याकडे माझ्या मते 8 ते 10 प्रकार आहेत तुम्हाला 999 मध्ये मिळतील असे. म्हणजे बजेट फ्रेंडली मध्ये तुम्हाला हव्या त्या पॅटर्नची साडी मिळून जाईल इथे. तर आपण आतापर्यंत 999 मध्ये साड्या पाहिल्या, खूप वेगवेगळ्या डिझाईन, कलर्स अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. पण जर तुम्हाला थोड्या अजून हेवी रेंजच्या साड्या पाहिजे असतील, लग्न फंक्शनसाठी तुम्हाला स्वतःसाठी अजून काहीतरी छान हेवी काही पाहिजे असेल तर त्यांच्याकडे ते सुद्धा अवेलेबल आहेत. आपण त्यांचे पण प्राइजेस आणि व्हरायटी जाणून घेऊया. तर ह्या कशा आहेत साड्या?
हे 1595मध्ये बनारस मटेरियलमध्ये येणार.
हो, वाव,
लाईट वेट पदर वगैरे छान भरलेला येणार.
कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
हां, कलर्स वगैरे पण अवेलेबल भेटणार.
अरे वा.
8 ते 10 कलर्स तुम्हाला भेटणार एनी टाईम.
वा, खूप सुंदर. हे पण खूप छान फ्रेश वाटतो एकदम कलर.
सरस फ्रेश कलर एकदम, पूर्ण पदर भरलेला, ऑल ओव्हर बुट्टी पण भरलेली येणार लास्टपर्यंत.
पदर भरलेला पूर्ण. हो, बॉर्डर पण नाजूक आहे याची.
येस, हां, सेल्फ weaving, सेल्फ
आणि तुम्हाला ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्ट छान मिळणार. ही आपली 1500
1595, 1595 रेंजमध्ये भेटणार.
पण.
1595ची रेंजमध्ये येणार.
ओके.
याच्यामध्ये पण तुम्हाला डिफरंट डिफरंट व्हेरायटी भरपूर भेटणार आहे 1595मध्ये.
वा, म्हणजे अजून सुद्धा याच रेंज मध्ये आपल्याकडे आहेत.
हां, हे तेच रेंजमध्ये चंदेरी कॉटन पण आहे.
वा, छान आहे.
ते फॅन्सी फॅन्सी आयटम म्हणून पण तुम्ही कुणाला गिफ्ट द्यायला, वयस्करसाठी वगैरे फॅन्सी कॉटन जे नेसत असेल त्याच्यासाठी कलरफुल आहे.
वा, पूर्ण कलरफुल आहे एकदम छान.
याच्यामध्ये पण तुम्हाला तीन तीन डिझाईन्स अवेलेबल भेटणार.
ओके, याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स अवेलेबल आहेत.
हां, डिझाईन्स आणि कलर्स पण अवेलेबल. प्रत्येकमध्ये पेस्टल कलर आहे ना, पिस्ता, light green, sky blue colour, cream colour, off white.
हो हो, खूप छान आहे डिझाईन ऍक्च्युली. पॅचेस छान वाटतात एकदम.
H थोडा फॅन्सी लुकमध्ये जाणार तुम्हाला.
छान एकदम. पल्लू वगैरे पण खूप सुंदर भरलेला आहे.
येस, त्यानंतर एक हे 1495ची रेंजमध्ये पण आहे.
याच्यामध्ये सुद्धा कलर अवेलेबल आहेत. हो, 1495.
1495 with blouse. ब्लाऊजला वर्कसुद्धा आहे ना तुम्हाला.
हो, हा ब्लाऊज पीस आहे.
येस, ब्लाऊजला पण सुद्धा वर्क केलेली येणार.
अरे वा, हे खूप छान आहे. म्हणजे ब्लाऊजमुळे तुम्हाला पूर्ण हेवी लुक येऊन जाईल तुमच्या साडीला, कारण की ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता किती छान आहे.
ब्लाऊजला पण वर्क येणार पूर्ण.
वाव, हे बॅकला आणि हे हाताला.
हां, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर सारे भरपूर भेटणार.
वाव, म्हणून आणि स्टोननी वर्क केलेलं आहे, स्टोनचं काम केलेलं आहे याच्यावरती. खूपच छान आहे हे बजेट फ्रेंडली मध्ये.
हे बघा, त्याच्यामध्ये कलर्स पण खूप सारे.
वाव,
हे सगळे कलर्स अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
खूप छान आणि असे मस्त कलर्स आहेत. म्हणजे हे तेच आपण बोललो.
सगळ्याला विथ ब्लाऊज वगैरे,
खूप छान आहे ब्लाऊज याच्यात.
सगळे ब्लाऊजला वर्क येणार. सगळे नवीन कलर कॉम्बिनेशन सगळे युनिक येणार.
वाव वाव, खूप सुंदर, खूप सुंदर. कारण की तुमचा साडीपेक्षा ब्लाऊजनेच लुक खूप छान होऊन जाईल. इतकं छान साडी आणि ब्लाऊज कॉम्बिनेशन आहे. मला तर खूप आवडलंय पर्सनली आणि अगदी बजेट फ्रेंडली आहे. ब्लाऊज तुम्हाला वेगळं ब्लाऊज घेऊन वर्क करण्याची गरज नाही, कारण की यांचा पीसच एवढा छान आहे. फक्त तुम्ही तुमच्या मापाचं शिवून घ्या.
हे पैठणीमध्ये स्टार्ट आहे 1595 पासून.
अरे वा, हो, पैठणी बॉर्डर आहे त्याला.
सेल्फ पैठणी बॉर्डर, बुट्टी डिफरंट आलेले आणि फॅन्सी पदर येणार. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगळे वेगळे रेंज आणि वेगळे वेगळे व्हेरायटी भेटणार.
ओके.
1595ची आहे, त्याच्यानंतर ते 2250ची आहे.
अरे वा.
एकदम आधी सॉफ्ट मटेरियल आहे.
हो.
सगळ्यामध्ये तुम्हाला कलर्स भेटणार. ते 2250.
वा, खूपच छान आहे. 2250 म्हणजे अगदीच बजेट फ्रेंडली पैठणी आहे ही आणि मोराची बुट्टी आहे. कपडा तर सॉफ्ट आहेच, खूप छान.
सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट येणार. पदर वगैरे पण प्युअर मोराच्या, आपण प्युअर पैठणीची सगळे कॉपी केलेली आहे.
ओके. वा, खूप छान.
हे 2795ची रेंज आहे,
ओ,
2795मध्ये, 2795मध्ये
2795ला. खूप छान. याची बॉर्डर खूप छान आहे, अट्रॅक्टिव्ह आहे एकदम बॉर्डर, तुम्ही बघू शकता.
एकदम.
मस्त, अगदी हेवी लुक येईल याच्यामुळे एकदम.
याच्यामध्ये पण सेम रेंजमध्ये डिफरंट डिफरंट बॉर्डर आणि डिफरंट बुटीस पण तुम्हाला भेटणार.
ओ वाव, आपण किती फ्रेश कलर वाटतोय. खूप सुंदर. बॉर्डर पण खूप छान आहे.
तुम्हाला बुट्टीच्या व्हेरिएशन पाहिजे तर व्हेरिएशन बुट्टीमध्ये पण व्हेरिएशन भेटणार तुम्हाला.
ओ, ह्या काय प्राइस आहे?
2795, 2795. सगळे डिझाईन्समध्ये कलर्स अवेलेबल भेटणार तुम्हाला.
अच्छा. वा, खूप छान असं कॉम्बिनेशन आहे आणि
कलांजली पैठणीमध्ये येणार.
वाव, वा, खूपच छान.
कलांजली
कलांजली पैठणी.
कलांजली पैठणी,
अरे वा,
कलांजली पैठणी.
वा, खूप सुंदर.
बेंगलोर पैठणीमध्ये येणार.
<coughs> अच्छा. खूप सुंदर.
बेंगलोर कलर्स वगैरे तुम्हाला भेटणार.
बेंगलोर पैठणी.
येस, बेंगलोर पैठणी.
वाव, खूप सुंदर नाजूक बुट्टी आहे अगदी.
बुट्टी आणि कपडा पण खूप छान आहे.
हो.
नेसायला वगैरे सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे, हलकी, एकदम लाईट वेट साडी आहे सगळे.
ओके. आणि ह्यांची प्राइस आपली?
हे 3995ची.
3995. ओके.
बनारस चालू आहे नवरीसाठी, लग्नाच्या जे नवरी नेसते पर्टिक्युलर, ते आमच्याकडे पण अवेलेबल आहे.
हो.
2600 रेंजपासून तुम्हाला 10,000पर्यंत सगळ्या रेंज, 2500, 3000, 3500, 4000, 5000 तसं डिफरंट डिफरंट व्हेरायटी पण तुम्हाला भेटणार.
ओके ओके.
हे सगळे बनारस चालूमध्ये खूप लाईट वेट चालू आणि वर्क केलेला पण सुद्धा अवेलेबल आहे.
हो. आणि सर्वांमध्ये कलर्स?
सगळ्यामध्ये कलर्स भेटणार, खूप डिझाईन्स पण भेटणार, व्हेरायटी पण भेटणार.
ओके. म्हणजे एकदम शालू शालू नेसल्यासारखंच आहे म्हणा, किंवा सायडर्स असतात नवरीच्या बहिणी वगैरे, त्यांना सुद्धा असं सेमी शालू सुद्धा इथे आहे.
हां,
त्यामुळे हे पण खूप सुंदर ऑप्शन्स आहेत.
साठी पर्टिक्युलर चालू.
ओ वाव, खूप सुंदर, खूप सुंदर. पूर्ण भरलेला पदर आहे.
हां,
वा, हे नवरीचे.
नवरी स्पेशल नवरीसाठी चालू पाहिजे तर याच्यामध्ये पण खूप सारे डिझाईन्स, कलर्स, डिफरन्स व्हेरायटी पण भेटणार.
वा वा,
विदाऊट वर्क, वर्क सगळे भेटणार तुम्हाला.
अरे वा, म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तसा शालू इथे मिळून जाईल तुम्हाला. हाच एक तुम्ही बघितलात, हाच एवढा सुंदर शालू आहे. अशाच प्रकारचे त्यांच्याकडे वेगवेगळ्या डिझाईनचे, व्हरायटीजचे, कलर्सचे शालू उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकता, मी एक साडी अशीच लावून बघितली अंगाला, खूप सुंदर आहे. जर जवळून बघाल तर किती सुंदर असं डिटेलिंग केलेलं आहे ह्याच्यावरती, पदर, बुट्टी खूप छान आणि एवढी सॉफ्ट आहे ना, हे खूप सॉफ्ट आहे, एकदम छान, असं वाटतच नाही, लो वेट आपण बोलतो. ही साडी आहे 2995ला. इतकी सुंदर आणि बजेट फ्रेंडली साडी आहे. त्याचमध्ये खूप सारे कलर सुद्धा आहेत, तुम्ही पाहू शकता. ऍक्च्युली ब्लॅक कलर सगळ्या साड्यांमध्ये नसतो, आपण फक्त संक्रांतीला वगैरे शोधत असतो, तर ह्या साड्यांमध्ये ब्लॅक कलर सुद्धा आहे आणि त्याच्यावरती गोल्डन खूप सुंदर असं मॅच होऊन जाते. इतकं सुंदर कलर्स कॉम्बिनेशन आहे.
6 कलरची रेंज अवेलेबल.
त्यांच्याकडे 6 कलर आहेत या साड्यांमध्ये. ही साडी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करू शकता, कारण की आत्ताच लेटेस्ट अशी साडी आलेली आहे. काटापदराच्या तर आपण नेहमी वापरतोच, पण ह्या खूप छान अशा हेवी दिसणाऱ्या, म्हणजे रॉयल लुक देणाऱ्या, पण आपल्या बजेटमध्ये अशा साड्या आहेत. ज्यांना एकदम फ्रेश कलर किंवा नॉर्मलचे आपले कलर आहेत त्याच्या व्यतिरिक्त साड्या आवडतात, जसं की गोल्डन आणि ऑफ व्हाईट कलर, असे पण साड्यांचे कलर्स खूप छान वाटतात, अशा पण साड्या बहुतेकांना आवडतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा यांच्याकडे स्टॉक अवेलेबल आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा व्हरायटीज आहेत. तुम्ही पाहू शकता, एकदम डिसेंट कलर आणि खूप छान असं गोल्डन कॉम्बिनेशन जात आहे. इवन साऊथच्या ब्राईडला वगैरे सुद्धा अशाच साड्या नेसवल्या जातात, खूप छान वाटतात.
येस, स्पेशल नीता अंबानी साडी म्हणते याला.
ओहो,
नीता अंबानीने ते नेसलेली होती ते साडी, सेम साडी आहे.
वाव, अच्छा,
ते पण खूप रिच आणि डिसेंट लुक आहे.
हो खरंच,
ते पण एकदम तुम्हाला चांगली दिसणार आणि खूप नेसायला लाईट वेट आहे.
हो खूप नाही छान आहे एकदम. तुम्ही बघू शकता सॉफ्ट मटेरियल आहे आणि काहीतरी वेगळी आहे, म्हणजे आपल्या रोजच्या वेगळ्या, म्हणजे रोजच्या साड्यांपेक्षा काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन आहे. ब्लाऊज वगैरे पण तुम्ही बघू शकता, असं खूप छान गोल्डन नेटचं आहे, खूप खूप सुंदर. स्पेशली ह्या साड्या ज्यांना गोल्डन कॉम्बिनेशन वगैरे आवडतं त्यांच्यासाठी परफेक्ट आहेत. हो, तुम्ही बघू शकता, same as same sari आहे.
same sari
जी नीता अंबानी मॅमनी नेसलेली साडी आहे तशीच सेम टू सेम साडी तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाईल.
चीप रेंजमध्ये, लोएस्ट रेंजमध्ये बनवलेले.
हो, ऑब्व्हियसली खूप छान.
ओनली 2595ला तुम्हाला अवेलेबल आहे.
त्याचप्रमाणे ही कलमकारी साडी आहे
कारी साडी आहे, कलमकारी, कलरफुल बॅकग्राऊंड आहे.
आणि त्याच्यात हा,
कलरफुल पण भेटणार तुम्हाला, क्रीम कलर पण मध्ये पण तुम्हाला अवेलेबल भेटणार. क्रीममध्ये पण तुम्हाला डिफरंट डिफरंट कलर कॉम्बिनेशन पण भेटणार आणि कलर्सफुल पण भेटणार, सगळेच कलर अवेलेबल भेटणार.
अरे वा, ओके, म्हणजे गोल्डन बेस, ग्रीन बेस असं वरती वेगवेगळे कलर्स आपल्याला मिळणार.
पण राणी कलर्स वगैरे तुम्हाला.
वा, खूप छान आहे हे, आपण एकदम सॉफ्ट आहेत आणि
आणि लाईटला लाईट वेट आहे आणि पूर्ण रेशम विविंग काम आहे, रेशमच्या काम आहे पूर्ण.
ओके, तुम्ही पोस्टर बघू शकता की त्याप्रमाणे ही साडी आहे. रिच लुक हिचा पण येईल एकदम छान आणि आपल्या बजेटमध्ये नक्कीच असेल ना?
Yes, 3995 only.
Okay, 3995 एकदम.
3000च्या रेंजमध्ये सगळे.
ओके.
2000च्या 3000च्या रेंजमध्ये साड्या आहे सगळे. तुम्हाला खूप छान साड्या आहे.
हो
नेसायला खूप मटेरियल सॉफ्ट आहे, शायनिंग आहे आणि अंदर सेल्फ विविंग काम आहे.
हो, असं शायनिंग साडी आहे, म्हणजे असं धूप छाव बुट्टी. अच्छा.
ती पटोला पण म्हणते याला, पटोला पल्लू, पटोला बॉर्डर्स.
हो हो हो.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला 10 to 15 colours भेटणार.
अरे वा.
पटोला पदर, पटोलाचा ब्लाऊज येणार आणि ब्लाऊज पीस
हो, वेविंगचं काम आहे ते बोलले तसंच तुम्ही बघू शकता, वेविंगचं काम केलेलं आहे पूर्ण.
आणि पटोलाचा ब्लाऊज पण तसाच येणार.
हो, बॉर्डरला कॉम्बिनेशन असा ब्लाऊज पीस आहे याच्यामध्ये, खूप छान. याच्यामध्ये सुद्धा
प्लेन ब्लाऊज नाही, पूर्ण विविंग. कलर्स पण अवेलेबल भेटणार तुम्हाला.
हो, भरपूर तुम्हाला जी साडी आवडेल त्याच्यामध्ये भरपूर असे कलर्स आहेत.
कलर्स पण भेटणार तुम्हाला.
अरे वा, खूप फ्रेश आणि ब्राईट कलर आहेत हे पण.
हे ब्रोकेट साडी,
हा, ब्रोकेट साडी, हिचे पण ट्रेंड खूप चाललाय.
पैठणी ब्रोकेट म्हणते, कमळ बॉर्डर वगैरे पण म्हणते याला.
हा हा हा.
हे पण खूप रेंजमध्ये आहे आपला अवेलेबल.
ओके, खूप सॉफ्ट आहे आणि ही पण ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स आपल्याकडे.
हां, कलर्स भेटणार. येस,
हा, फक्त असंच लांबून दाखवलं तरी चालेल.
हां, बघा, दाखवा.
ओ वाव, हे पण खूप सुंदर कलर आहेत. प्रत्येक साडीमध्ये माझ्या मते एक 5 ते 10 कलर अवेलेबल आहेत. ही खूप छान वाटते. ब्रॉकेटचे फॅशन पण आहे सध्या येईन एकदम.
ह्या खूप फॅशनमध्ये आहे. हे पण साडी खूप 1995ला सॉफ्ट मटेरियल आहे.
ओ हो हो हो, बॉर्डर पण खूप छान आहे, नाजूक अशी. हो वा.
नेसायला पण एकदम लाईट वेट आहे, हलकी फुलकी.
हो हो.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स सगळे फॅन्सी कलर्स पण, चिंतामणी, off white, beige colour, black पाहिजे ब्लॅक.
अरे वा, pink असं, wow. हो, ह्याच्यात ब्लॅक सुद्धा आहे.
येस, ब्लॅक पण आहे.
ह्यांच्याकडे जसं की व्हाईट, गोल्डन आणि ब्लॅक हे कलर सुद्धा अवेलेबल आहेत, कारण की ते प्रत्येक ठिकाणी नसतात.
पेट्रोल ब्लू कलर्स,
आपण बघायला जाल तर आपले नॉर्मलच कलर, पिंक, रेड वगैरे कलर मिळतात, पण ब्लॅक आणि व्हाईट, गोल्डन वगैरे कलर सुद्धा यांच्याकडे बहुतेक डिझाईन्स मध्ये खूप छान छान असे आहेत. थोड्या हेवी रेंजमध्ये ह्या सॉफ्ट सिल्क साड्या आहेत. बघू शकता किती सुंदर असा कलर आहे. वेडिंग कलर आपण म्हणतो ना, जास्त करून रॉयल कलर एकदम छान. ह्याचमध्ये खूप सारे कलर्स आहेत, तुम्ही इथे बघू शकता. सेम पॅटर्न मध्ये इवन ब्लॅक कलर सुद्धा आहे, वाईन कलर, एवढे सुंदर सुंदर कलर आहेत आणि ऑब्व्हियसली एकदम सॉफ्ट साडी आहे, पूर्ण भरलेली साडी आहे. थोडंसं जर तुम्हाला हेवी लुक करायचा असेल, हेवी लुक रॉयल असं दिसायचं असेल, पण त्यातही सिम्पल सोबर, तर ह्या साड्यांचं ऑप्शन खूप सुंदर आहे. खूपच छान कलर आहेत आणि जर तुम्ही कधी पण आल तर त्यांच्याकडे भरपूर सारे कलर अवेलेबल आहेत. हा एक तुम्ही चार्ट बघू शकता, म्हणजे साडीचा अंदाज येईल की साडी कशी आहे. ब्लाऊजही असंच वर्कवालं आहे एकदम.
हे कलर्स पण अवेलेबल.
हे बघा, खूप सुंदर कलर आहेत, रिच कलर आहेत खरं तर.
तर ह्यांच्याकडे अगदी कमी प्राइसपासून ते हेवी रेंजपर्यंतच्या साड्या आपण पाहिल्यात. खूप उत्तम क्वालिटी आणि उत्तम डिझाईनच्या साड्या इथे अवेलेबल आहेत. पण मला विचारायचं होतं की तुम्ही ऑनलाईन पाठवता का? म्हणजे
येस, आम्ही ऑनलाईन पण डील करते आणि ऑनलाईन पण पाठवते. ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये कुठे पण तुम्ही खाली ॲड्रेस पाठवा आणि
ओके, म्हणजे भारतातच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा इथून साड्या पाठवल्या जातात.
ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये पण आम्ही पाठवते. खाली बस प्रॉपर ॲड्रेस.
कारण की भरपूर म्हणजे असं बघणाऱ्यांचा प्रश्न असतो की म्हणजे ऑनलाईन मिळतात का साड्या?
नाही नाही, आमच्या कार्डमध्ये वेबसाईट नंबर पण आहे, वेबसाईट पण आहे आणि इंस्टाग्राम पेज पण आहे आणि फोन नंबर पण होते, व्हॉट्सअप नंबर पण आहे.
ओके.
त्याच्यावरती पण तुम्ही बघू शकते आणि पाठवू शकते. आम्ही ऑनलाईन पण डील करू शकतो.
ओके, म्हणजे हे जे खास ज्यांना अगदीच यायला जमत नाही, अवेलेबल नाही होत, तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. आणि एक साडी सुद्धा तुम्ही
हां, एक साडी पास कुठली पण क्वांटिटी मागवू शकते तुम्ही. एक एक साडी पण आम्ही पाठवते.
ओके, म्हणजे सिंगल पीस सुद्धा इथून ऑनलाईन डिलिव्हर केला जातो असं आहे.
येस, अवेलेबल.
त्यामुळे नक्की तुम्ही ऑनलाईन शॉपिंग सुद्धा करू शकता. तर ह्यांच्याकडे जर तुम्ही लग्नासाठी, बस्त्यासाठी सुद्धा इथे ऑप्शन्स आहेत आणि हळदीसाठी खास करून स्टॉक अवेलेबल असतो. म्हणजे बहुतेक जणींना सेम कलरच्या साड्या वगैरे नेसायच्या असतात, तर तुम्ही ऑर्डर करून सुद्धा इथून साड्या घेऊ शकता. जर तुम्ही थोडे दिवस आधी आला तर तुम्ही तुमच्या ऑर्डरप्रमाणे हव्या तशा साड्या बनवून घेऊ शकता. आणि त्याचप्रमाणे आपले खास यांची जी खासियत आहे टॉप सेलिंग वगैरे 999, ते आता तुम्हाला स्टॉकमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्हाला अगदी तुम्ही बोलली ना मी जसं तुम्ही चालत चालत आला तर तुम्ही त्या 999 वाल्या साड्या घेऊन जाऊ शकता. यांच्याकडे खास खरं तर खूपच मला आवडलेली गोष्ट म्हणजे 999 मध्ये 3-4 प्रकारच्या साड्या आणि त्याच्यामध्ये खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत.
कार्ड दे, कार्ड दे, परत दे.
तर नक्कीच तुम्ही या दुकानात भेट द्या, व्हिजिट करा, तुम्हाला इथल्या साड्या नक्की आवडतील. मधुबनी या साडी शॉपमध्ये इतक्या साड्या आहेत ना की आम्ही एका वेळी सगळ्या साड्या नाही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवू शकत, कारण की भरपूर साड्या आहेत. त्यासाठी तुम्ही नक्की स्वतः एकदा येऊन व्हिजिट करा, कारण की ह्यांच्याकडे 999 मध्ये तर तुम्हाला बघितलंच तुम्ही खूप सारा रेंज आहेत आणि खूप छान छान व्हरायटीजच्या साड्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही जर लेटेस्ट साड्या शोधत असाल तर त्यासुद्धा ह्यांच्याकडे खूप छान आणि रिझनेबल प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे ह्या साडीच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर आणि बजेटमध्ये तुम्हाला साडी मिळून जाईल. तर आता साड्यांसाठी अगदीच दादर ईस्टला जाण्याची गरज नाहीये.
कबूतर.
जर तुम्ही वेस्टमध्ये असाल आणि या इथल्या इथेच घ्यायच्या असतील तर दादर वेस्टला अगदी स्टेशनपासून 2 मिनिटाच्या अंतरावर दुकान आहे. गडबडीत सुद्धा तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता, कारण की आपल्याला असं वाटतं साड्या म्हणजे दादर ईस्ट, तर तसं नाहीये. दादर वेस्टमध्ये सुद्धा खूप सुंदर असं दुकान सापडलं आहे. तर तुम्ही नक्की या दुकानाला व्हिजिट करा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.